बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे एनडीटीव्ही मराठीच्या इम्पॅक्टची. एनडीटीव्ही मराठीच्या बातमीची दखल घेत उद्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे ठाणे घोडबंदर महामार्गाची पाहणी करणार आहेत. पालघरमध्ये वाहतूक कोंडीमुळे चिमुकल्याचा बळी गेला आणि ही बातमी एनडीटीव्ही मराठीने दाखवल्यानंतर प्रशासन सतर्क झालंय. ठाणे आणि पालघर हद्दीत होणाऱ्या वाहतूक कोंडीची Eknath Shinde सकाळी दहा वाजल्यापासून पाहणी सुरू करणार आहे. तर आपण बघतोय की एनडीटीव्ही मराठीच्या बातमीची उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंकडून दखल घेण्यात आली आहे. पालघरमध्ये वाहतूक कोंडीमुळे चिमुकल्याचा बळी गेला आणि त्याचीच आता दखल घेऊन उद्या या मार्गाची पाहणी करण्यात येणार आहे. मनोज सातवी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडे अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मनोज,
सौरभ, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जी वाहतूक कोंडी झालेली होती त्या वाहतूक कोंडीत अडकून सोळा महिन्याच्या रियान शेख या चिमुकल्याचा बळी गेला होता. आणि ही वाहतूक कोंडी नेमकी का झाली तर ठाणे शहरात होणारी वाहतूक कोंडी टाळावी यासाठी आणि त्याचप्रमाणे ठाणे Ghodbunder road ची दुरुस्ती करण्यासाठी Eknath Shinde यांच्या निर्देशानुसार वाहतूक वळवण्यात आलेली होती आणि त्याप्रमाणे सतरा तारखेपासून ते हे वाहतूक रस्त्याचं पूर्ण काम होईपर्यंत ही वाहतुकीचं नियोजन केलेलं होतं. मात्र या नियोजनाची अंमलबजावणी करताना प्रशासनाला अपयश आलं आणि त्यामुळं प्रचंड वाहतूक कोंडीला नागरिकांना सामोरं जावं लागलं आणि याच वाहतूक कोंडीमध्ये अडकून वेळेवर उपचार न मिळाल्याने या शेख या सोळा महिन्याच्या चिमुकल्याचा बळी गेलेला आहे. आणि या बातमी ही एनडीटीव्ही मराठीने दाखवल्यानंतर या बातमीच्या दखल घेऊन उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्या सकाळी तातडीने हा दौरा आयोजित केलेला आहे. उद्या दहा वाजता Eknath Shinde हे ठाणे घोडबंदर रोडची पाहणी करणार आहेत. त्याचप्रमाणे घोडबंदर पासून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघरच्या दिशेने म्हणजे वसईच्या दिशेने जी ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते त्या सर्व भागाची पाहणी करणार आहेत आणि प्रशासनाला नेमके कशा पद्धतीने सूचना देतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित निश्चितच मनोज, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.